आमचं म्हणणं एवढं <coughs> सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हातदवाड विरोधी समितीच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आहे परवा शनिवारी चौदा तारखेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आसन मुसरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदार साहेब खासदार साहेब आजी त्यांची यांची एक बैठक संपन्न झाली यामध्ये असं दैनिकातून वाचलं की हद्दवाडी बाबत सकारात्मक चर्चा झाली तरी या बैठकीमध्ये करवीरचे आमदार चंद्रेप नरके साहेब आणि दक्षिणचे आमदार अमल माणिक साहेब यांनी त्यांना सांगितले की जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही तुम्ही निर्णय घेऊ नका अशा पद्धतीचं जे काय त्यांनी निर्णय घेतलाय तो त्यांची भूमिका ही योग्यच आहे यामध्ये प्रामुख्यानं हद्दवाढ करत असताना या दक्षिणचे आणि परवीचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे गावे हद्दवाडीमध्ये समाविष्ट होण्याची त्यांची चर्चा आहे पण ज्यांचे ज्या लोकप्रतिनिधींचे गावे किंवा एकही घर हद्दवाडीमध्ये समावेश होणार नाही असे लोकप्रतिनिधी हद्दवाढ व्हावी म्हणून पुढे पुढे त्यांनी हा विषय हाताळलेला आहे या प्रसंगी त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही शंभर टक्के गावबंद ठेवलेले आहेत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे शिव साहेबांना निवेदन दिलेले आहेत खासदार साहेबांना निवेदन दिलं आहे आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत म्हणजे सर्वच जिल्ह्यातल्या प्रमुख प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे तरी सुद्धा हा हद्दवाडीचा विषय अगदी अंतिम टप्प्यात असल्यामुळं या ठिकाणी प्रामुख्यानं वीस गावचे सरपंच उपसरपंच आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते असा एक आमचा निर्णय आता आजच सकाळी झालाय की या ठिकाणी जर काय हद्दवाड करायचा त्यांचा घात घातलाच तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील तर शंभर टक्के वीसच्या वीस गावं आमचे मतदानावर बहिष्कार टाकतील दुसरी गोष्ट आणि आजचा तातडीचा एक निर्णय आहे कि वीसच्या वीस गाव आमची की, की शंभर टक्के उद्या बंद असणार आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा रस्त्यावरच्या लढाया आम्ही शंभर टक्के सर्व ग्रामस्थ मिळून करणार आहे या ठिकाणी